ए शाबास. ए.
Hello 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 hello. आपल्याला काही कमी पडत नाही, आपल्याला बरोबर आहे. मधी पण नाही, सुरुवातीला पण नाही ना शेवटी पण नाही, बरोबर आहे. हा हो, म्हणजे काय, आल्या आल्या मी बोलते, ही हाताच्या बोटावर मोजण्या इतकी माणसं तुम्ही, बरोबर? तुम्ही तुम्ही आणि इथं आयोजक मंडळी आहेत आपली, त्यांचं कर्तव्य आहे. कार्यक्रम झाल्याशिवाय काही ती घरात जाऊ शकत नाही.
जग्गू, ए जग्गू, जग्गू बुवा, इकडच्या सगळ्या पब्लिकला उठवून लावलंस ना, ही पहिली गोष्ट तर तुझी लायकी. इथंच दिसून आला बुवा आपली लायकी काय आहे. शाहीर फाटक्या कपड्याचा असो, फाटक्या आवाजाचा असो, दिसायला वेंदळा असो, पण शाहीराचं काम आहे पब्लिकला धरून ठेवणं, बरोबर का नाही? हा? तुझं पब्लिकला पार उचलून लावलंस, एक पब्लिक नाही इथं अजिबात. काय बुवा, हा? इथनं सुरुवात आहे तुझी. काय मोठा गाजा पाहिजे, मला जगन्नाथ खारगावकर म्हणतात ना, मला ह्याव म्हणतात ना, त्याव म्हणतात, मी असा केला ना, मी तसा केला, मी इथनं तोडला, तिथं चिटकवला, तिथनं चिटकवून काढला, परत दुसरीकडे चिटकवला. किती चिटकवशील, किती ठिकाणी जॉईन करशील? हा? आवाज पण नाही ना हो. काय म्हणताव काय अहो, एवढा सुंदर गातो. हा, नाही आवडला ना तुम्हाला? माझा आवाज आवडला काय? हा बरं. नाही, आवाज तसा बेस आहे बुवाचा, पण एक तुम्हाला सांगते, बुवाचा तसा बुवाचा बेस आहे हा, पण मी तुम्हाला एक सांगते बघा, बुवा आल्याला म्हणतो आता जवळ जवळ झोपायची वेळ आली आहे, है ना? हा डायलॉग बुवान किती वेळा घेतला? एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, फार 4 ना 5 वेळा घेतला. म्हणजे त्याला नेमकं म्हणायचं काय होतं का आता जवळ जवळ झोपायचंय, म्हणजे ते जवळ जवळ का असं जवळ जवळ, ते त्याचं त्याला माहिती. पण बुवा जवळ जवळ देवाचं नामस्मरण पण करायची वेळ असते आल्या आल्या, हो की नाही? तू आधी देवाचं नामस्मरण कर, आपल्या देवीचं कुलदेवाचं नामस्मरण घे, तुझ्या आई वडिलांचं नामस्मरण कर आणि मग चढ ना बिंदास. तुला कोण रोखतंय? हा, तू लगेच आल्या आल्या जवळ जवळ झोपायच्या वार्ता करतोस. वा रे वा, तुला झोपायला घरात भेटत नाही, घरात कोणी तुला रेटत नाही. नाही, हे काय मी लिहून नाही आणले, हे इथल्या इथं बोलली मी, हे काय लिहिलेलं नाही. मला बुवा सांगतो आल्या आल्या, बुवाला सांगा, बुवाला आल्या आल्या किती झोंबलं नाही. आल्या आल्या बुवा तेजलचा ह्या, तेजलचा त्या, तेजलचा ह्या ना त्या ना त्या सगळं काढला. काय गरज होती? हा, जे तू बोललास तेच तू तोडून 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 गवळणीला जरासं, पदाला जरासं असा बोलला असतास ना तर कदाचित लोक थांबली असती, बरोबर ना? तुझी तर पहिलाच तुझी घाण ओकलीस ना, तिथंच लोकांना कळलं तुझ्या या तोंडातनं किती घाण येऊ शकते पुढे, म्हणून बिचारा माझ्या आया बहिणी सगळ्या निघून गेल्या. काय उपयोग झाला लाखाचा कार्यक्रम ठेवून? लाखाचा कार्यक्रम बघायला माझ्या लाखाच्या माय माऊल्याच नाही राहिल्या.
तर या लाखाच्या कार्यक्रमाचा उपयोग काय राहिला हे तू आता इथं येऊन मला सांगायचं दुसऱ्या बारीत. आणि एवढ्या पहिल्या बारीत मी काय तुला बोलले नव्हते, मी बुवा तुला एवढंच म्हटलं की तू मागच्या बारीत मला असा असा बोलला होतास बुवा, पण जरा जपून राहा. बुवा नंतर काय म्हणतो, काय ही बाई सुरात गात नाही हो, मी बेसूर गाते का हो? म्हणजे मी बेसूर गाते आणि हा सुरात गातो, फक्त हा पेटी लावतो म्हणून हा सुरात गातो आणि मी पेटी लावत नाही म्हणून मी बेसूर. असा याचा गोड गैरसमज. ज्याला पेटी लावतो मेला पहिला सूर धरतो आ, आणि असा भेकरा हो, असा ताल भेकरा, ज्याला कुठं बघतो ना कुठं गातो काय तुम्ही बघा फक्त त्याच्याकडे. तो इथं त्याची पेटी असते अशी, हा बघा ऍक्शन कशी आहे. इथं बुवाची पेटी असते. हे कोणतरी उभं राहा इथं, हा ये फुटेज भेटलं तुला तेवढं, हे असं पकडा. असा हा बुवाचा स्टँड माईकचा, हा, आणि असा असा हा बुवा, हा, आणि बुवा कसा ओ असा बुवा पेटी वाजवतो. हा बुवा नुसता सूर धरण्यापुरता पेटी वाजवतो. मग बुवा पेटीला सोडून कुठलं ते गाणं बुवान घेतला, जरा पोरी तू सपनात ये ना, आपल्या जुन्या जागेवर भेटना, वाट बघतो तुझी जगन्नाथ, लाव माझ्या घंट्याला हात. त्याचा गाणं ना, मग हा पेटी पेटी आता गेली खड्ड्यात, पेटीला काही घेणं देणं नाही आपल्याला. मग तो कसा करतो, वाट बघतो तुझी जगन्नाथ मम्मा, हा झाला, धन्यवाद, स्टँडचा काम झाला. मग स्टँड मधनं माईक काढणार आणि मग वाट बघतो तुझी जगन्नाथ, लाव माझ्या घंट्याला हात, वाट बघतो तुझी जगन्नाथ, लाव माझ्या घंट्याला हात. आई शपथ नाच सोडीन, असा नाचतो का नाही इथं? हा असाच नाचतो ना? हा कॅना घेऊन हे झाले. या तुरेवाल्यांचा काय प्रॉब्लेम आला मला काय समजत नाही. आयोजकांनो काय करतात माहितीये, हे काय करतात ना, 1 2 3 4 पावले यांची फिक्स, 1 2 3 4, 1 2 3 4. एक बुवा बरोबर बारी सोडली, ते बुवा पण तसेच नाचायचे, त्यांची ऍक्शन करून करून तर मी दमली न, ह पण असेच नाच, वाट बघतो तुझी जगन्नाथ, लावू माझ्या घंट्याला हात. अरे पण घंट्या तुझ्या हातात काय आहे, कॅन आहे का काय आहे? हा काय टमरेल घेऊन तिथं वावरात जातोस आहे का काय बुवा? असा हा आमचा जग्गू बुवा. काय सांगू तुम्हाला यांची हवा. हा हा नुसता फुगा आहे, फुगलेला, फुगलेला पण नाही झाला, फुसका फुगा आहे. याच्यात जरी हवा भरली ना, पंपान भरली, तोंडान भरली, काय दोदो हसतोय आमचा दोदो तिथं उभा राहून. हा बुवांच्या पार्टीतला तरी हसतोय. <laughs> पण दोदो तू काय पण म्हण, तुझा बुवा फुसकाच आहे. घे का मी सांगते, आलापाचं मला ज्ञान शिकवतात बरं, मला सुरांचं ज्ञान नाही. दोदो तू मी भेंडी जय भीम बोल, याला काय दोदो सांग ना, हाय हाय लपू नको रे, मी तुला काय बोलणार नाही, तू भाव आहेस माझा. बुवा सुराचं ज्ञान. आता हा दोदो आमचा चांगला उत्कृष्ट बँजो वाजवतो, उत्कृष्टपेक्षा उत्कृष्ट बँजो मास्टर आहे दोदो. त्याने पण बुवाला सांगावं, इथं मी इथं अपेक्षा करत नाही, शेवटी ते त्यांच्या कार्यक्रमातले बरोबर, त्यांचे पार्टीवाले आहेत, आमचे पार्टीवाले आहेत, प्रत्येकाला आपला बुवा प्यारी असतो, त्यांना सुद्धा गेली अनेक वर्ष ते त्यांना साथ देतात. पण मी ज्या रागात माझं स्तवन गायले त्याच रागात मी आलाप घेतला, हे माझे बँजोवाले छाती ठोकपणे सांगू शकतील. पण बुवा तू इथं येऊन गातो शिवरंजनी राग आणि गाणं गातोस कलावती रागातलं, हे मात्र रॉंग आहे हा बुवा. दर शोला तुझी आलापी सेम, दर शोला तुझी शायरी सेम बुवा, मग तू चेंज काय करतोस? नुसती गाणी चेंज. प्रत्येकाने बघावं tejal pawar Jagannath Khargaonkar बारी आणि खारगावकर बुवांची फक्त गाणी ऐकावं, सगळीकडे सेम सेम सेम. बुवा असा सेम नको करूस, तुझा एक दिवशी गेम होईल लक्षात ठेव, असा सेम सेम करू नकोस. मग बुवा म्हणतात, आणि काय सुरांचं हो, आपल्या खेडेगावात आपण कार्यक्रम करतोय का इंडियन आयडलचं ऑडिशन देतोय मी, ते जजेस बसले समोर, नेहा कक्कर, विशाल दल्लानी आणि आपले हे सोनू निगम वगैरे बसले जज करायला. अहो हे आपली खेड्यात पाड्यातली माणसं आहेत काय हो, आपण जेवढा जीव लावू या माणसांना तेवढी ही माणसं आपल्याला प्रेम देतील, ते तुला कधी कळलंच नाही. आणि कळलं असतं तर ही दशा आता मला दिसलीच नसती. माझं बारी सुरू असताना एकही पब्लिक उठून इथं गेलं नव्हतं, गेलं होतं, एकही पब्लिक उठून गेलं नव्हतं. पण बुवाच्या बारीनंतरची ही दशा बघा. जाऊ दे, मी काय बुवाला बोलणार नाही. आणि बुवा तू अजून पण ते छाती ठोकपणे सांगतोस ना की ही बाई अजून मलाच बाऱ्या देते, हे जरा बंद करा, हा घोर विषय आहे. ही बाई मलाच बाऱ्या देते तर तो तुझा गोड गैरसमज आहे. म्हणजे याच्यावरून विचार करा, बारीसाठी फोन येतो tejal pawar बाईला, त्यानंतर बाई ह्याला कार्यक्रम देते, म्हणजे हा किती भीक मागे आहे ते लक्षात घे. तुला बारी दिली तरी प्रॉब्लेम संदेश, याला बारी दिली तरी प्रॉब्लेम, आणि नाही दिली तर फोन करतो, हो आम्हाला कार्यक्रम द्या, काय असं करताव. एक बॅनर दुसऱ्या शायरासोबत पडला ना का ह्याचा लगेच फोन, हो तू काय आम्हाला द्या कार्यक्रम, आम्हाला द्या, आई शपथ, आई शपथ माझा आवाज जाईल जर मी या रणांगणात खोटं बोलले तर. असा हा फोन करतो आणि इथे येऊन दाखवतोस मोठा छाती बाहेर काढून वाघ मोठा. अरे मी याला फुसका बार कुठचा, हा खरं आहे ते खरं बोलायचं, तेवढी धमक ठेवायची बोलायची स्वतःमध्ये, उगाचच उडपाडा मारायचा नाही, लक्षात ठेव. मग आता पाऊस आला काय? अरे बापरे, थांबा थांबा, पाऊस जोरात आलाय. जोरात आलाय काय? त्या पावसाला पण पटलं मी काय बोलतीये ते, त्याने पण असे हे दिला, आशीर्वाद दिला. जावा जावा, आता एवढे गेले, तुम्हाला थांबून काय करायचंय?
पैसे घ्या आता, जावा घरात.
नशीब तिकिटावर नाही, नाही तर बुवाला सोडून काढलं असतं तुम्ही. फुकट आहे कार्यक्रम म्हणून ठीक आहे.
चला भाऊजी, येऊ काय? हो जाबरे नो.
ए.